तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
निसर्गाची अवकृपा, पिकाचे कमी उत्पादन, हमीभावापेक्षा मिळालेला कमी बाजारभाव, वाढलेला उत्पादन खर्च यामुळे शेती तोट्यात येऊन परिणामी शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. वेळेत कर्ज न भरल्यामुळे शेतकऱ्यांकडे असलेल्या थकबाकीचे प्रमाण वाढले आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सातबारा कोरा करण्याचे आश्वासन निवडणुकीपूर्वी जाहीर सभेतून शेतकऱ्यांना दिले होते, परंतु त्याची पूर्तता अर्थसंकल्पात केल्या गेली नाही. मूर्तिजापूर तालुक्यातील निंबा, हातगाव, जामठी या चार महसूल मंडळातील शेतकरी अद्यापही अतिवृष्टीच्या मदतीतून वंचित आहेत. मदतीपासून वंचित शेतकऱ्यांना येत्या 30 एप्रिल 2025 पर्यंत अतिवृष्टीची मदत द्यावी, अन्यथा 1 मे अर्थात महाराष्ट्र दिनी नॅशनल हायवे 53 वर रखरखत्या उन्हात 12 ते 4 या वेळेत अंभोरा ते माना, कुरुम, मधापुरी परिसरातील हजारो शेतकरी अन्नत्याग आंदोलन करून अतिवृष्टी व कर्जमाफीसाठी प्रशासन व सरकारचे लक्ष वेधून घेतील, असा इशारा प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना, भारतीय किसान संघाच्या वतीने मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप अपार यांना देण्यात आले आहे. सदर निवेदन देतेवेळी राजू वानखडे, कैलास साबळे, राहुल राठी, अभि पोळकट, पंकज वानखडे, मुन्ना नाईक नवरे, नंदकिशोर बबानिया, विकी तिवारी यांच्यासह मूर्तिजापूर तालुक्यातील बहुसंख्य शेतकरी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढवणकर, मूर्तिजापूर.
आज आम्ही मूर्तीवरच्या उपविभागीय कार्यालयावर मूर्तीवर तालुक्यातील चार शेतकरी मंडळं अतिवृष्टीच्या मदतीतून वगळण्यात आले आहेत, त्यांना मदत मिळाली पाहिजे म्हणून आज 1 मे रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी नॅशनल हायवेवर अन्नत्याग आंदोलन करणार आहे 12 ते 4 वेळेस. याचं आम्ही निवेदन द्यासाठी आज कार्यालयावर आलो होतो. या संदर्भात आम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटला याच्या अगोदर पण कागदपत्र दिले आहेत व कर्जमाफी, अतिवृष्टीची मदत ह्या गोष्टी जर आम्हाला 30 तारखेपर्यंत मिळाल्या नाहीत तर आम्ही 1 तारखेला आम्ही 12 ते 4 रखरखत्या उन्हात नॅशनल हायवेवर मूर्तिजापूर तालुक्यातील अंभोऱ्यापासून तर मधापुरी कुरुमपर्यंत प्रत्येक गावातले सर्व शेतकरी आपापल्या फाट्यावर अन्नत्याग आंदोलनात बसणार आहे. याचं आम्ही आज लेखी निवेदन द्यासाठी मूर्तिजापूर तहसील कार्यालयावर आलो होतो. याची शासनाने दखल घेऊन महाराष्ट्र दिनी आम्ही हा महाराष्ट्र स्थापनेचा दिवस असताना जर या महाराष्ट्रातील शेतकरी जर उन्हात बसायला येऊन राहिले आहे, याच्यापेक्षा या शेतकऱ्यांची शोकांतिका काय राहणार आहे? म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने याचा विचार करून आम्हाला संपूर्ण कर्जमाफी, अतिवृष्टीची मदत व आमच्या इतरही मागण्या काही लक्षात घेऊन या 10 दिवसात त्याच्यावर तोडगा करावा म्हणून आम्ही आज सर्व मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकरी इथं गोळा झालो होतो.